जातीचा. धन्यवाद. मला एवढंच बोलायचं आहे. आता आलेल्या माझ्या माता भगिनीनो आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातून मोहोळ असतील, पंढरपूर असतील, त्याच्यानंतर आपले सोलापूर शहर असतील, दक्षिण असेल, अक्कलकोट असेल व शहरामधल्या सर्व तमाम भटके लोक आज इथं जमलेलं आहे. मला वाटलं नव्हतं की बाबा आपण हाक मारली तर एवढं लोक जमतील, पण मी तुमचा आभारी आहे. माझ्या पाठीशी आज तुम्ही खंबीरपणे उभारला आलात, त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. तर सर्व समाज बांधव माझ्या मागं उभारले, तकारी उभारले, कैकाडी उभारले, पामलूर उभारले, छप्परबंद उभारले, पारधी उभारले, मानदारुडी उभारले व तसेच इथल्या जे <clears throat> वडर उभारले, रामोशी उभारले, परत आपल्या बाकीच्या इतर समाजात लमाण समाज उभारला. या सर्व समाजाला मी नतमस्तक होतो. तुम्हाला वचन देतो, मी आजच्या याला घटकेला हे काम केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढंच मी बोलतो. व तसेच काही गुंडांना मी सांगू इच्छितो, आज माझ्यावर ज्या काय हल्ला तरी परवा दिवशी कोण केला असेल, तुम्ही केला, तुम्ही मोठे झालेलं नाही आहे, तुम्ही बारीक झालेला आहे. काय माझ्या नजरेत त्यांच्याबद्दल काही मत नाही आहे. त्याला ज्याचं धर्म त्याच्या संग आहे. जे काय काम त्यांनी केलेलं आहे त्याच्या मनाला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या खानदानाला माहिती आहे. मी कोणाचाही एक रुपया घेतलेला नाही. कोण जर घेतला असेल तर ते पोलीस कंप्लेंट मध्ये करावं. मी साक्षीने सांगतो, उभारतो, सामना उभारतो. कुठला समाजाचा देखील मी पैसे घेतला असेल तर तरी समोर यावं आणि सांगावं आणि पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करावं माझ्या नावाने. त्यांना मी माझी विनंती आहे, खोटं बोलून समाजाची दिशाभूल करू नका. मी कोणाचा, माझं कुटुंब, माझं खानदान कोणाच्या ह्याच्यामध्ये एक रुपयाही कोणाच्या नंगे ह्याच्यामध्ये नाही आहे. हे मी आवर्जून सांगतो आणि माझ्या सर्व बांधवांना सांगतो, बहिणींना सांगतो. मी याच्या पुढे जे करेल, आमची जी टीम आहे ही टीमच काम करणारी आहे आणि आम्ही कोणाचे पैसे घेणारी टीम नाही आहे. तुम्हाला आज सांगतो, फॉर्म देखील भरताना एक रुपयाही कोणाला द्यायचा नाही. कोणाला जर दिला तर आम्हाला फोन करायचा, एवढं तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो. पण मला एक विनंती आहे, अशा गुंड येतात ना, गुंडांना घाबरायचं नाही. घाबरणार आहेत का? तुमची साथ कायमपर्यंत कायमचं माझ्या संग राहिली पाहिजे. जर तुम्ही असेल तर अशा गुंडांना चारी मुंडी चित केल्याशिवाय भारत जाधव सोडणार नाही.
माझा जीव गेला तरी बी हरकत नाही, पण तुमच्यासाठी, न्यायासाठी मी जगणारा माणूस आहे. मी एवढे खात्रीने सांगतो, कारण गोरगरिबाला ती जागा मिळू द्या. तुम्ही एक एक एकर जागा पकडता. अहो, गोरगरीब कुठं जावं? सेटलमेंट मध्ये नऊ समाज कुठं जावं? का तुमच्याजवळ दंडलशाही आहे म्हणून तुम्ही करता का? तुम्ही दंडलशाहीला घाबरायचं नाही. इथं मी हे काय बोलतो एवढं ताकदीने, मी आजपर्यंत कधीच बोललो नाही, आमच्या भाभीला माहिती आहे. पण जेव्हा मनातून जेव्हा वेदना निर्माण होतात, भयंकर त्रास झालेला आहे मला या जागेच्या बाबतीत. रामूला त्रास झाला, पवनला त्रास झाला, आमच्या नागनाथ मामाला त्रास झाला आणि इथं बसलेल्या सर्व काका यांना, आज आमचे जे उद्योगपती आहेत काशीनाथांना, हे उद्योगपती मुंबईवरून येऊन आज ही जागेचं सर्व मार्गी लावलेत म्हणून, आणि त्यामुळं हे काम सक्सेस झालेलं आहे. तर माझ्या बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, ज्या ज्या वेळेस आपण सोसायटीची कामं करण्यासाठी सभासद झाल्यानंतर ज्या वेळेस सोसायटीने आवाज दिला त्यावेळेस तुम्ही एकजुटीने माझ्या मागे राहिलं पाहिजे, तरच घर मिळणार आहे. लक्षात ठेवा, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. नाहीतर तुम्ही जर नाही हे केलं तर असेच कोल्हे कुत्रे येतील, मोठे मोठे लोक येतील आणि एक एक दोन दोन एकर पकडतील. मग तुम्हाला घर पाहिजे ना, तर मग घर पाहिजे असेल तर त्याच्या टाळ्याच्या गजरात तुम्ही या आवाज केला पाहिजे. गोरगरिबाला घर पाहिजे ना, हा, मग ताकदीला या गुंडा लोकांना आपण पळवून लावू. तुम्ही ताकदीन उतरू आपण. मी एवढं तुम्हाला एवढं पर्यंत सांगतो. जाता जाता एकच मला बोलायचं आहे, घरकुल योजना कोणी करू शकते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कोणी ताकद देऊ शकते, कुठला सरकार देऊ शकते, कुठला सरकार देऊ शकला नाही, हे तुम्हाला चांगली माहिती आहे. आडम मास्तरचं घर कोणी बांधलं? हॅलो, आरम मास्तरचं घर कोणी बांधलं? बोला बोला तुम्ही. हा, मग तुम्हाला चांगलं माहित आहे, आम्ही बोलू शकत नाही कारण चेअरमन मी आहे. तर या गोष्टीचा विचार आपण करावा एवढंच बोलतो. माझे दोन शब्द संपवतो. परत एकदा सर्वांचे स्वागत.